हरे कृष्णा. तर सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा विशेष पंधरवाडा म्हणून आपण जो सर्वांना माहीत आहे त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत, तो आहे पितृपक्ष. पितृपक्ष म्हणजे नेमका काय, त्यात काय करायचं काय नाही करायचं याबद्दल अनेक लोकांना त्याचे समज गैरसमज आहेत. पूर्ण विधी माहिती नाही किंवा काही लोक याचं पालन करत नाही, त्यामुळे ते दुःख भोगत आहे. तर पितृपक्ष म्हणजे नेमका जे आपले वडील, आई किंवा आपले जे पूर्वज असतील यांचा मृत्यू झाल्यानंतरून त्यांचा ज्या तिथीला मृत्यू झाला आहे त्या तिथीला त्यांचं श्राद्ध करणे. पितृपक्षामध्ये 15 दिवसाचा एक कालखंड असतो. तो कालखंड पौर्णिमेपासून सुरू होऊन अमावस्येपर्यंत असतो. तर यामध्ये ज्या व्यक्तीचे वडील किंवा नातेवाईक ज्या दिवशी वारले असतील, ज्या तिथीला वारले असतील त्या तिथीला त्याचं श्राद्ध हे करायला हवं. श्राद्ध केल्याने बराचसा आपला फायदा होत असतो. तर श्राद्ध करण्याच्या आधी एकदा आपण जाणून घेतलं पाहिजे, जी काही आत्मा असते, जी आत्मा शरीर सोडून निघून गेलेली आहे, परंतु ती येते कशी, हा बी एक फार महत्त्वाचा विषय आहे. तर आत्मा असं म्हटलं जातं भगवद्गीतेमध्ये, प्रभुपाद सांगतात तात्पर्यामध्ये की आत्मा जेव्हा स्वर्गातून अथवा नरकातून येते, ती पहिले आकाशामध्ये येते. आकाशामध्ये आल्यानंतरून ती बादलामध्ये येते. बादलमध्ये आल्यानंतरून ती ते बाष्पाच्या स्वरूपात पाण्यात येते. पाण्याच्या स्वरूपात ती पृथ्वीवर पडते. पृथ्वीवर पडल्यावरती तिचं रूपांतर अन्नामध्ये होतं, धान्यामध्ये होतं, फळभाज्यांमध्ये होतं. आणि मग ते फळभाज्या आपण खाल्ल्यावर ते जी आत्मा आहे ती पुरुषाच्या शरीरात येते. पुरुषाच्या जेव्हा त्याच्या पत्नीशी संबंध होतो, त्याच्या वीर्याच्या मार्फत पत्नीच्या गर्भात ती जाते आणि तो गर्भ धारण होतो आणि त्या दिवशी त्या स्त्रीच्या गर्भामध्ये ती आत्मा स्थानांतरित होते. तर ती आत्म्याचा प्रवास अशा पद्धतीने केला आहे, हे शास्त्राचं विधान आहे. शास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे. नंतरून तीच माता त्या आत्म्याला 9 महिने आपल्या पोटात वाढवते, संगोपन करते, त्याला अन्न आईच्या गर्भातून प्राप्त होतं आणि मग तीच आत्मा मग पुढे बालक स्वरूपात जन्म घेते 9 महिन्यानंतरून. तर असा हा आत्म्याचा प्रवास आहे. हा आत्म्याचा प्रवास फारच <clears throat> थोडासा यातना पण त्याला त्याच्यात होत असतात गर्भात. नंतरून तो जन्म होतो. त्याचा जन्म झाल्यानंतरून त्याचा उचित कालखंड तो योग्य जीवन जगतो आणि त्याच्या पूर्वकर्मानुसार किंवा हल्ली केलेल्या कर्मानुसार त्याला पुढचं शरीर प्राप्त होतं. तर मृत्यूनंतरून त्याचं 11 महिन्याचा प्रवास असतो. मृत्यू झाल्यानंतरून तो 11 महिन्यानंतरून यमपुरीमध्ये यमदूतांपाशी जातो. यमांपाशी त्याला नेलं जातं आणि तिथे त्याचा निर्णय केला जातो की याचे कर्म कसे आहे, त्यानुसार त्याला गती प्राप्त होते. जर त्याने काही चांगले कर्म केले असतील तर त्याला स्वर्गाचं सुख उपभोगायला मिळतं. जर कधी त्याने पाप कर्म केले असेल, मदिरापान, सट्टा, पत्ते, त्याने अवैध संग केला असेल, नियम मोडले असतील तर त्याला नरकात ठेवलं जातं. आणि जर पापही केलं आहे आणि पुण्यही केलं आहे तर त्याला पुन्हा पृथ्वीवर पाठवलं जातं. आणि जर काही भक्त असतात ते भगवंतांच्या नावाचं नेहमी कीर्तन करतात, हरे कृष्ण महामंत्राचा जप करतात, भगवंतांची भक्ती करतात, भगवान कृष्णांना आराध्य म्हणून मानतात, तर ते भगवंतांच्या धामात जातात, वैकुंठात जातात. त्यांना कुठल्याही स्वर्ग अथवा नरक यातील यातना भोगायची आवश्यकता नसते. मृत्यू झाल्यानंतरून लगेच जे आत्मा असते त्याला एक शरीर प्रदान केलं जातं, त्याला म्हणतात यातना शरीर. ते यातना शरीर जर कधी त्याला उचित कालखंड देण्याकरता जर वेळ असेल, त्याला जजमेंटला जर वेळ असेल, त्याला पाप किंवा पुण्य, स्वर्ग अथवा नरक हे दोघंही त्याला जर भेटत नसतील तर त्याला ठेवलं जातं पितृलोकांमध्ये. तर पितृलोकांमध्ये एक राजा आहे, त्याचं नाव आहे अय्यर्मा, त्याचा वाहन आहे कावळा. तर आपण पितृलोकांमध्ये जेव्हा पितृ आपले असतात तर तेव्हा त्यांच्याकरता हा पितृपक्ष बनवला गेलेला आहे. तर पितृंकरता जेव्हा पितृंचा एक दिवस तर आपले 365 दिवस असतात, तसंच पितृंचा हा पंधरवाडा एक तासाचा पिरियड आहे, म्हणजे 12 वाजेपासून तर 1 वाजेपर्यंत जो जेवणाचा पिरियड असतो ना आपला, तोच पिरियड आपल्या पितृपक्षाचा 15 दिवसाचा असतो. म्हणजे इकडे आपले पितृपक्ष सुरू असतं, तिकडे आपल्या पितृपक्षांना जेवणाचा कालावधी आलेला असतो, म्हणजे त्यांना जेवण हवं असतं, ते जेवणाची वाट बघत असतात. माझा नातू, माझा मुलगा, माझे येणारी पुढची पिढी जी काही आहे ती माझ्याकरता त्या दिवशी अन्न देईल, पाणी देईल, दान देईल, त्यानुसार त्याला तिथे ते प्राप्त होत असतं. तर हा जो कालखंड आहे 15 दिवसाचा, याच्यामध्ये पितृंकरता जी विधी सांगितली गेली आहे ती झाली पाहिजे, अन्यथा पितृ नाराज होतात. पितृ नाराज झाल्याने पितृंचा शाप लागतो, पितृदोष लागतो. म्हणून येणाऱ्या जीवनामध्ये जे व्रत्य येतात, आपल्याला जे दुःख येतात, जे अचानक संपत्तीची ऱ्हास होते, जे आपल्याला अनेक संकटांना सामोरं जावं लागतं, त्याचंसुद्धा एक कारण आहे. तर पितृंना त्या दिवशी त्यांच्या उचित दिवशी श्राद्ध आदी केलं पाहिजे. तर श्राद्ध करण्याकरता जी विधी सांगितली आहे त्यानुसार जर केलं तर ते फार उत्तम आहे. श्राद्ध करताना जे आपण अन्न बनवतो ते पहिले अगोदर भगवंतांना भोग स्वरूपात त्यांना द्या. त्या अन्नावर सात्विक अन्न बना, बिना कांद्या लसूणचं बनवलं तर उत्तमच आहे. भगवंत बिना कांद्या लसूणचंच अन्न स्वीकारतात. त्यांच्यावर एक एक तुळशीपत्र ठेवून, प्रत्येक अन्नावरती तुळशीपत्र ठेवून, पाण्याचा ग्लास भरून त्यावर तुळशीपत्र ठेवून हे भगवंतांना द्या आणि तेच अन्न नंतरून सगळ्यांना वितरित करा. आपल्या पूर्वजांकरता ज्या पद्धतीने आपली विधी आहे ते पूर्वजांकरता सुद्धा हा प्रसाद त्यांना द्या. गाईला द्या, गाईला अन्नदान करा, गाईची सेवा करा. असं केल्याने आपले पितृंपर्यंत ते अन्न पोहोचतं, ते अन्न पोहोचतं, ते आनंदी होतात. जसं जर कोणी म्हणेल की हे कसं पोहोचतं, तर मग त्याचं बी एक्झाम्पल दिलेलं आहे. जसं मुलगा अमेरिकेला गेला आहे आणि त्याला जर पैशाची आवश्यकता आहे तर त्याला ते पैसे कसे प्राप्त होतील? आपण इकडे भारतातून जर रुपया स्वरूपात त्याच्या अकाउंटला भरले तर त्याला तिकडे ते डॉलर स्वरूपात प्राप्त होतात. म्हणजे त्याचं जे आहे त्याचं होतं सगळं, त्याच्यासाठी जे त्याला हवं आहे ते प्राप्त होतं. अशा पद्धतीनेच आपण इथे जे अर्पण केलेले आहे हे गाईच्या मुखातून किंवा अयर्मा ज्याचं जे वाहन आहे कावळा हे स्वीकार करतात, किंवा अग्नी, अग्नी म्हणजे भगवंतच आहे हे स्वीकार करतात आणि आपल्या पितृंपाशी ते पोहोचवतात. जर पितृ सदा कोणाला असा प्रश्न पडेल की पितृ माझे तर मुक्त झालेले आहेत तर मग कसं करायचं, तर मग ते पितृ जरी मुक्त झालेले असतील तर त्यांना ज्या योनीमध्ये आहे त्या योनीमध्ये त्यांना ते अन्न प्राप्त होतं. जर वैकुंठात गेले असतील तरीसुद्धा ते तिथे प्राप्त होतं. परंतु जो विधी केलेला आहे आपण तो खाली जात नाही. त्यामुळे त्या पितृंना फायदा निश्चित होणार आहे. तर नेमकं पितृपक्षामध्ये विशेष गोष्टी चार करायला सांगितल्या आहे शास्त्रांमध्ये. तर चार गोष्टी कुठल्या आहे हे आपण आज जाणून घेऊ. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पितृपक्षामध्ये भगवंतांच्या पवित्र नामाचा जप करायला हवा. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. त्यानंतरून कीर्तनसुद्धा करायला हवं. दुसरं शास्त्र अध्ययन म्हणजे भगवद्गीता, भागवतम, भगवंतांचे जे आहेत शास्त्र हे त्या दिवशी वाचले पाहिजे. तिसरं आहे विष्णू मंदिरात दान, म्हणजे विठ्ठल, विष्णू भगवान, बालाजी महाराज, नारायण भगवान, हे जे काही भगवंतांचे मंदिर आहे, कृष्ण मंदिर, राम मंदिर, या मंदिरामध्ये त्या दिवशी विशेष करून दान दिलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गोसेवा आणि वैष्णव सेवा. त्या दिवशी गाईची सेवा आणि वैष्णवांची सेवा झाली पाहिजे. असं केल्याने आपले पितृ अत्यंत आनंदित होतात आणि ते आपल्याला आशीर्वाद देतात की माझाही कोणीतरी आहे जो माझं काळजी करत आहे. याकरता आपण ह्या पितृपक्षामध्ये न विसरता आपण त्यांच्यासाठी हे केलं पाहिजे. श्राद्ध आदी क्रिया ही केली पाहिजे. परंतु श्राद्ध क्रिया करताना अन्नामध्ये कोणीही कुठल्याही प्रकारचं तामसी, जसं दारू, त्याच्यानंतर नॉनव्हेज, त्याच्यानंतर बिडी सिगारेट असं कुठल्याही प्रकारचं पदार्थ ठेवू नये. आपल्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी असे प्रथा पडून गेलेली आहे की माझ्या पूर्वजांना हे लागायचं तर ते देतात, उलटं त्यांना त्याच्यामुळे डबल त्रास होतो. कारण अशा गोष्टी केल्यामुळेच त्यांना उचित योनी प्राप्त झालेली नसते. तर आपण पुन्हा पुन्हा तेच केल्यामुळे त्यांना पुन्हा दुःख भोगावं लागतं. तर सगळ्यांना विनंती आहे, असं काही करू नका. भगवंतांचा जे आपण भगवंतांना भोग दिलेला आहे तोच भोग सगळ्यांना वितरित करा आणि आपल्या पितृंना मुक्त करा, पितृंचा आशीर्वाद घ्या. धन्यवाद आणि नेहमी जप करा. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. श्रील प्रभुपाद की जय.